नमस्कार मित्रांनो, मी Sandeep kothawal आणि आपण पाहतात माझा यूट्यूब चॅनल. आता एकंदरीत भारतीय जनता पार्टीला जळगावमध्ये खूप मोठा झटका बसलेला आहे. आपल्याकडे म्हण आहे मित्रांनो, बघा, दुसऱ्यासाठी खड्डा जर केला आपण तर त्या खड्ड्यामध्ये आपणच जाऊन पडत असतो. आणि तशी भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्रातील जेवढे पक्ष होते, म्हणजे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, या पक्षांसाठी मोठा खड्डा खोदला होता. पण आता त्याच खोदलेल्या खड्ड्यामध्ये जायची वेळ भारतीय जनता पार्टीला आलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे आत्ताचे तेथील म्हणजे आता सध्या खासदार असलेले जळगावचे उन्मेष पाटील आता यांनी आता शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश करायचे ठरवलेलं आहे. आणि ते उद्या म्हणजे एकंदरीत अशी चर्चा पण आहे आणि आज त्यांनी असं सांगितलेलं सुद्धा आहे का ते उद्या जाणार आहेत मातोश्रीला, मातोश्रीवरती जाऊन ते उद्या शिवबंधन हातामध्ये धरणार आहेत. आपण ही अशी वेळ आली का त्यांच्यावरती, आता त्याचा थोडा इतिहास आपण जाणून घेतला पाहिजे. आता जळगाव म्हटल्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती मित्रांनो, गुलाबराव पाटील तिथे आता जे आहेत एकनाथ शिंदे गटाचे ते आमदार आहेत आणि तिथे खासदार आता उन्मेष पाटील आहेत, भारतीय जनता पार्टीचे आहेत. आणि मग आत्ता भारतीय जनता पार्टीचं असं म्हणणं आहे की आम्ही तिथे सर्वे केलेला आहे आणि त्या सर्वेमध्ये उन्मेष पाटील जे आहेत तर ते उन्मेष पाटलांच्या विषयी चांगलं मत नाही लोकांचं आणि त्याच्यामुळं त्यांची जे खासदारकीचं तिकीट आहे ते तिकीट कापण्यात आलं, म्हणजे ते आता सध्या खासदार आहेत पण त्यांना बसवण्यात आलं. आणि मग आता तिथे माजी आमदार स्मिता वाघ यांना खासदारकीचं तिकीट देण्यात आलं आणि ह्या गोष्टीवरती मग हे मित्रांनो खासदार साहेब नाराज झाले आणि मग त्यांनी आता भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी द्यायचं ठरवलं आणि सोडचिठ्ठी देऊन आता ते जाणार आहेत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये. आणि एकंदरीत मग असं चित्र आहे का भारतीय जनता पार्टीचे खासदार आजी ते जाणार उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये आणि भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार स्मिता वाघ यांना आता लोकसभेचं तिकीट भारतीय जनता पार्टीने दिलेलं आहे. म्हणजे दोन भारतीय जनता पार्टीचे नेते, फक्त एकाने आता जागा बदलली आणि दुसरा माजी आमदार होत्या, आता त्यांना खासदारकीचं जे काय खासदारकीचं तिकीट भेटलं, म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्येच आता कुस्ती होणार असं एकंदरीत निश्चित झालेलं आहे. म्हणजे मित्रांनो बघा, ते म्हणतात ना, घराचे वासे फिरले का दिवस पण फिरतात. आता अशी वेळ भारतीय जनता पार्टीवरती आलेली आहे. त्याच्यावरती आता मी अशी बातम्या पण बघत होतो आणि मग आता आपल्याला माहिती आहे चंद्रशेखर बावनकुळे साहेब तर ते म्हणत होते का आम्ही त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे, आम्ही त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे, आम्ही त्यांच्याबरोबर बोलणार आहे. पण आता त्यांनी ठरवलेच, आज ते गेले होते मातोश्रीला भेटले, मातोश्रीला जाऊन उद्धव साहेबांना भेटले आहेत, ते उद्या आता प्रवेश सुद्धा करणार आहेत. तुम्ही बोलून काय होणार आहे का? पण मग अशी वेळ का आलेली आहे एकंदरीत? तर भारतीय जनता पार्टीमध्ये कसं झालेलं आहे, मोदी आणि अमित शाह यांच्या पुढे कुणालाही जाता येत नाही. जे त्यांची मर्जी राखतील तेच फक्त पुढे येतील असं एकंदरीत चित्र आहे. आणि म्हणून मित्रांनो, आता आपल्याला जळगावमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठा खड्डा पडलेला आहे. आणि आता विचार करा मित्रांनो, जो आता सध्या खासदार आहे आणि आता सगळं म्हणतात का, म्हणजे भाजपवाले म्हणतात मोदी लहर आहे, मोदीची हवा आहे, एवढं असताना सुद्धा जर तो माणूस पक्ष सोडत असेल तर मग कोणती हवा आहे, कुठे हवा चाललेली आहे ते आपल्याला मित्रांनो आरामशीर समजेल. आणि म्हणजेच एकंदरीत मित्रांनो, भारतीय जनता पार्टीनं जे आता ज्या लोकांच्या पक्षांची जी काही वाट लावली आहे, म्हणजे समजा त्यांनी राष्ट्रवादी फोडली, शिवसेना फोडली, आता त्यांचंच घर फुटायची वेळ आलेली आहे, अशी आता सध्या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती झालेली आहे. आणि तेव्हा मित्रांनो, आता एकंदरीतच आपल्याला आणखीन बऱ्याच ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये बऱ्याच बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये मोठमोठे नेते बाहेर पडताना दिसतील आणि त्या बातम्या जरी आपल्याला ऐकायला आल्या तरी त्याच्यामध्ये नवल वाटण्यासारखं काही नाही. आणि त्या मित्रांनो, एकंदरीतच ही काय महत्त्वाची घडामोड होती का बाबा जळगावमध्ये भारतीय जनता पार्टीला खिंडार पडलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे सध्या असलेले खासदार, ते खासदार आता उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेमध्ये गेलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीला तिथं खूप मोठा खड्डा पडलेला आहे. आणि त्या मित्रांनो, जर आपल्याला याविषयी काही मत असेल तर आपण आपलं मत मित्र कॉमेंट्समध्ये नोंदवायला बिलकुल विसरू नका आणि हा मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.